कटिंग करायला लावलेली आहे. की सारी ऑलरेडी कट केलेली आहे, बाकीची अजून कट करायची आहे. सुरुवात झालेली आहे मावरं फ्राय करायची. लांब बोटीतून फिरायला.
पापलेट नाही है, पापलेट नहीं है,
ये पापलेट महंगा है, ये सस्ता है.
ये पापलेट है.
ये पापलेट क्या बोलता है, सुरमई भी नहीं है. चलो दे. एन्जॉयमेंट आजच्या दिवसाचे पूर्ण झालेले आहेत आणि आता आम्ही जात आहोत घरी. सो लहान बोटीतून आपण आता आपले समोरची बोट आहे पेत्रस बोट, संत पेत्रस बोट. ह्या बोटीवर आपण आज पूर्ण दिवस एन्जॉयमेंट करणार आहोत. तर थोडा लेट झालं, माझ्यामुळेच थोडं लेट झालेलं आहे. चला आता पुढची एन्जॉयमेंट पूर्ण दिवस या बोटीवरच आज आपण काढणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दसऱ्यानिमित्त आम्ही आज आलेलो आहोत बोटीवर पार्टी करण्यासाठी, संत पेत्रस बोटीवर. दरवर्षीप्रमाणे संत पेत्रस बोटीवर बघा आमचे मेंबर पूर्ण. आणि समोर जेटीवर बघा गर्दी किती पडलेली आहे. व्हिडिओतून दिसत असेल की काय माहिती नाही. बघा किल्ल्यात जाण्यासाठी सर्व गर्दी आहे. आणि पूर्ण बोटीवर संध्याकाळपर्यंत एन्जॉयमेंट, प्रत्येक बोटीवर तुम्हाला एन्जॉयमेंट बघायला मिळणार आहे. तो आजचा दिवस एकदम कडक होणार आहे, फुल एन्जॉयमेंट, मच्छी खाऊन. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दाखवतोच तुम्हाला आता मच्छी कट करायला लावलेली आहे. सो आपले मेंबर इथे सलाड एका बाजूला कट करायला लागलेले आहेत आणि मच्छी कटिंग करायला लावलेली आहे. की सारी ऑलरेडी कट केलेली आहे, बाकीची अजून कट करायची आहे. आणि हलव्याची साईज बघा, किती किलोचा हलवा लगेच कमेंट करून सांगा आम्हाला. बाकी चिकन वगैरे आहेच, पण आता अजून पूर्ण फ्राय करायचं आहे. अजून फ्राय करते आणि त्याच्यानंतर पार्टीला सुरुवात होईल. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला सुपरस्टार बॉईज.
90% पिणं पोरं न पिणारी, पण एन्जॉयमेंट हाय लेवलची. इथे आपलं आता मॅरिनेशन चालू केलेलं आहे. पूर्ण आळू, लसूण, मिरची, लिंबू, मिठ सगळं मसाले मारून मॅरिनेशन करून घेतील आणि लगेचच फ्राय करायला चालू करते. डिझेल मग मका आणि वाळाच्या आणि तुरीच्या शेंगा बाफत ठेवलेल्या आहेत बॉईल करायला.
मके पण टाकल्या बॉईल करायला.
सो मके झालेले आहेत वाटतं रेडी.
नाही, थोडे बाकी आहेत.
थोडे बाकी आहेत का? ओके.
हे खूप आहे ना, बाहेर खूप आहे.
आणि हे सगळे आमचा बाहेरचा कुक यावर्षी मागवलेला आहे, Nelson Mandela, London return.
बघ ना कसा फिरवता.
सुरुवात झालेली आहे मावरं फ्राय करायची. पहिले सर्व सुरमईचे पीस टाकलेले आहेत फ्राय करायला. मका बॉईल केले, त्याची एक नवीन रेसिपी आपले रोशन भाऊ आणि नेल्सन भाऊ करत आहेत. आणि खास लंडनवरनं कटर मागवलेला आहे कांदा कटिंगसाठी. सो काय रेसिपी बनते ती बघाच तुम्ही. नेल्सन भाऊ mayonnaise टाकत आहेत आणि चीजही आणलेलं आहे.
Mayonnaise
1 2 3 स्टार्ट.
corn mayonnaise chaat.
Yummy yummy enjoy brother.
मित्रांनो, सुरमई फ्राय आपले रेडी झालेले आहे. त्याच्यानंतर करली करूया.
मित्रांनो, आता आम्ही जातो आमच्या लहान बोटीतून फिरायला, म्हणजे पूर्ण किल्ल्यात आणि आमच्या एरिया समुद्र किनाऱ्यावर आता लहान बोट घेऊन आम्ही फिरणार आहोत. तर चला आता. सो मित्रांनो, आता आम्ही आलेले आहेत आमच्या हेमेश भाऊला घ्यायला. हेमेश भाऊ आपले हे बघा कामावर होते, थोडं लेट आले, पण आता आपल्या फॅमिलीमध्ये थोडं लेट जॉईन होतात. ऑलरेडी वाजले 4 आणि आता जॉईन झालेले आपल्या मेंबर. सो काहीतरी घेऊन आलेला आहे, काय माहिती नाही काय घेऊन आलेला आहे. तांडेल बघा आमचे अनिल भाऊ आणि पूर्ण कडते तडते सिमोन भाऊ. चला तर आता आमच्या हेमेश भाऊला घेऊन आता आम्ही बोटीवर चाललेले आहेत.
चालले आम्ही आता बोटीवर.
ए ए ए लोपने लोपने चल.
आता आम्ही लांब बोटीत उतरलो आहेत फिरण्यासाठी आणि लांब बोटीचे तांडेल आमचे आहेत आणि जमान. तो आवर्जून सांगतो की मी बोट चालवणार. तर बघूया आता किती सुखरूप आम्हाला गोल फिरवतो पूर्ण किल्ल्यापासून ते आमच्या अर्नाळा किनाऱ्यावर. बघाच, चालवण्यासाठी भांडणं लागलेले आहेत का मी चालवणार का कोण चालवणार. तर सणी सांगतो की मीच चालवणार. नाखवा तो आहे बोटीचा, संत पेत्रस बोटीचा नाखवा तो आहे. असं आहे का? आता भागेश पण आलेला आहे, तो सांगतो मी चालवणार आहे. बघूया आता. हो बोट चालवणार आहे बघा, चालू करायला लागलाय. Nelson Mandela London return, US return आहे का? US return, US return, क्षमा असावी, US return. आणि बोट चालू करायला लागलेला आहे. सो हे हँडल लावून घेतो. लांब बोटीतून फिरायला. जेरोम भाऊचा आज बर्थडे आहे आणि बाबूभाई आपल्यासाठी केक घेऊन आलेला आहे. सो धन्यवाद बाबूभाई, बाबूभाई धन्यवाद. Thank you, thank you cake manage केल्याबद्दल. बाबू चल ना बाबू, thank you Babubhai. So cake आलेला आहे आपल्या जेरोमभाईचा बर्थडे साठी. प्रितेश दाखव, प्रितेश. सो केक आलेला आहे. सो मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत शेंगा आणण्यासाठी. चाकण्याला शेंगा थोड्या कसं चांगलं पडेल खायला, तर शेंगा आणायला चाललेले आहेत आम्ही. अर्नाळा किल्ल्याच्या किनाऱ्यावर आम्ही उतरलेलो आहोत. चलो. सो मित्रांनो, आता आम्ही चाललेले आहेत अर्नाळा किल्ल्यात शेंगा घेण्यासाठी. मच्छी भरपूर आहे आणि चिकनही आहे, पण यांना सर्वांना शेंगा खायच्या आहेत म्हणून आम्ही अर्नाळा किल्ल्यात खास बोट घेऊन आलेले आहेत शेंगा घेण्यासाठी.
जवळपास आम्ही आता आलेले आहेत मंदिराच्या एरियात शेंगा घेण्यासाठी. बघूया आता. अजून शेंगावाला बसलाय दिसणार, समोर एकच दिसतो शेंगावाला. चलो याला विचारतो. भाई शेंगा कशा?
या 100ला 1 किलो.
100ला 1 किलो. मग का कोंबडी पेसा मसाला माग वाटते म्हणा. 100ला 1 किलो म्हणजे काय भाव?
50चे पाव किलो आहे.
नाही नाही नाही, ज्या माग नको.
तुम्हाला 100ला 1 किलो देतो.
लाचच्या वरलेल्या या खराब आहेत ना.
100ला 1 किलो ती पण घे.
हे कसे शेंगाडे पण 100ला 1 किलो बोलतोय.
100ला 1 किलो ती पण. आम्हाला जायचे आता लवकर.
हो जायचे लवकर घ्या, लवकर जायचे.
200ला 3 किलो द्या.
काय नाही जायचं ते.
ए शेंगा हा 250 ना 200 बस झाले.
मजा मजा
हा मग आम्ही बिया पण घेऊ का?
अभी इतना ही मिला लेकिन
जाऊ का बिया मेरी? खरं का नाही?
खरंच.
ए चला चला ए चला चला. तर आता बघतो इथे समोरचा काय बोलतो ते. ए शेंगा काय
वही रेट ज्यादा नहीं बता रहा आपको.
ज्या माग बोलते हो ना. वडापाव घेतलेले बरे. तुला काय वाटते?
ए भाई दिला का? गौऱ्याला देऊ.
यो 200 रुपये किलो बोलतो.
काय करू?
ज्या माग आहे मग चला तिथून घेऊन चला. हमको 2 किलो चाहिए था.
चलो 180 देना.
कितना? 100? 2 किलो का? ए बहुत महंगा बोल रहे हो आप. चलो नहीं जाने दो, उधर से ले तो.
पापलेट नहीं है, पापलेट नहीं है वो.
ए पापलेट महंगा है, ये सस्ता है.
ये पापलेट है.
ये पापलेट क्या बोलता है, सुरमई भी नहीं है. चलो दे.
बहुत वजन नहीं करे, हम लोग को स्कीम दे रहे तू.
कमी द्या.
ए ये कवरे है बोलती हो. ए 20 रुपये, 20 रुपये में दे दो. चल
या 1 किलो आण.
नाही ते पावती फाडा थोयला बैला ते ग्रामपंचायतशी.
काय ते घेऊन गेले.
शेंगाडे घ्यायची का?
त्याला या ते बस शेंगाडे गिंगाडे.
ए बस शेंगा नका. हा
होय ए बघ
अरे यार समुद्र में सिंगाड़ा खा.
ए समुद्र बिमंदर नका तू बोलू, तू आम्हाला शिकू नका. ते ते मोज कवरे होता ते बघ. हो ना 150 बस जायले.
50ची झाले.
नाही नाही 150 बस जायले. ए 150 रुपये बस जायले. 200 ना 150.
होय तुझे लागेल एक ग्लास दे 200.
200 ना 150 150.
तुझे एकच मारी.
150 रुपयाला आपण शेंगा घेतलेल्या आहेत आणि भावाने आपल्याला हातही मिळवलेला आहे. चलो
400.
ए काय तुझी एक लागेल 400 गेलं का?
<laughs>
हे 200 आले.
300 दे 300.
असं वाटते, असं मला वाटते.
घे ना.
गेलं
जात आहोत आम्ही परत पुन्हा बोटीवर. आता चाललेले आहेत आम्ही आमच्या बोटीवर. बोटीवर सगळी मंडळी थांबलेली आहे. शेंगा घेऊन आता जातोय तिथेच. आता पुढची एन्जॉयमेंट. आणि आता आम्ही अर्नाळा किल्ला आणि अर्नाळा याच्या मध्यभागी जाऊन आपल्या जेरोम भाऊचा केक कापणार आहे. ती खरंच ते एन्जॉयमेंट बघा तुम्ही. स्पेशल केक कटिंग करणार आहोत, तो बघाच तुम्ही आता. चलो भेटा तिथे डायरेक्ट आता केक कटिंगसाठी. आपली बोट बघा एवढ्या बाहेर लावलेली आहे. सो आता तिथपर्यंत आपल्याला चालत जायचं आहे. ते बघा गर्दी, बघा गर्दी जाण्यासाठी गर्दी बघा किती भयंकर गर्दी पडलेली आहे. आणि आता ऑलमोस्ट लोक दर्शन घेऊन एन्जॉयमेंट करून घरी जात आहे. सो पब्लिक जास्त आहे पण बोटींची कमी आहे. आणि आपली बोट बघा. सो आपले मेंबर बघा गाणी बोलत बसलेले आहेत मस्त. आपल्या मित्राचा वाढदिवस आहे आज जेरोमचा. तो आपण भर समुद्रात, म्हणजे एका बाजूला अर्नाळा किल्ला, एका बाजूला अर्नाळा गाव आणि मध्यभागी आपण आज केक कट करणार आहोत आपल्या जेरोम भाऊचा. सो
उड्या उड्या मारत नाही मी.
बहुतेक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये हा नोंदणी करणार नेल्सन. आणि अप्रतिम बड्डे, कधीच असा साजरा न झालेला बड्डे आहे मित्रांनो. बघा इथे सगळेजण उड्या मारतायत.
रडू नको बाळा, मी पाण्याला.
ए जवळ आहे, जवळ आहे.
ए दादा आयला पाणी जवळ जवळ. ए व्हिडिओ मध्ये ये नाही.
<laughs>
कसं येऊ? ए थांब, आलो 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 आलो. ए जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
ही थांबा, मोबाईल आहे. <laughs> ए थांबा, ए तिच्या झुमत आहे, झुमत आहे.
झुमकर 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 झुमकर.
विसर्जन केला बेंचोत केक.
मित्रांनो, आता आपण बोटीतून, लांब बोटीतून फिरून आलेले आहेत मोठ्या बोटीवर आता पुन्हा एकदा. सो बिर्याणी आहे. आता ऑलमोस्ट पार्टी आमची एंड झालेली आहे. आता बिर्याणी खातील आणि त्यानंतर जातील घरी. सो आजची एन्जॉयमेंट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला मित्रांनो, एन्जॉयमेंट आजच्या दिवसाचे पूर्ण झालेले आहेत आणि आता आम्ही जात आहोत घरी.